पाटगाव धरणातील पाणी अदानी समूहाच्या कोकणातील विद्युत प्रकल्पाला न देण्याचा ठराव जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत करण्यात आला आहे. कोल्हापूर जिल्ह्यानं अदानी समूहाला दिलेला हा धक्का मानण्यात येतोय. गेल्या अनेक दिवसांपासून अदानींना पाणी देण्याच्या विरोधात आंदोलन आणि मोर्चे निघाले होते. याची दखल घेत जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत हा ठराव करण्यात आला आहे. पाहूया याबाबतचा एक विशेष रिपोर्ट. अदानींच्या विरोधात घोषणा देत असलेली ही दृश्य आहेत कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची. इथल्या शेतकऱ्यांच्या हक्काचं पाणी अदानी उद्योग समूहाला देण्याचा घाट घातला जात असल्यानं संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी हा असा विरोध केला होता. याचाच विचार करून जिल्हा नियोजन समितीनं एक मोठा निर्णय घेत अदानी उद्योग समूहाला झटका दिलाय. कोल्हापुरातील पाटगाव धरणाचं पाणी उद्योगाला न देण्याचा ठरावच जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत करण्यात आलाय. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनीच याबाबत माहिती दिली आहे.
अनेक ठराव करण्यात आले. त्यामध्ये पाटगाव धरणाचं पाणी हे देऊ नये अशा पद्धतीचा एक ठराव इथं करण्यात आला. त्यानंतर आपल्या जिल्ह्यातील अंबाबाई विकास आराखडा आणि ज्योतिबा आराखडा याचं प्रेझेंटेशन दाखवण्यात आलं.
कोल्हापूर जिल्हा नियोजन समितीनं अदानी उद्योग समूहाला एक मोठा झटका दिल्याचं पाहायला मिळालं. कारण काल पार पडलेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये पाटगाव धरणातून अदानी उद्योग समूहाला जाणारं पाणी न देण्याचा निर्णय जो आहे तो या ठिकाणी घेण्यात आला. तशा पद्धतीचा ठरावसुद्धा याच बैठकीमध्ये करण्यात आल्याची माहिती पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी माध्यमांना दिली. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून पाटगाव धरणातील पाणी अदानी उद्योग समूहाला देण्यासंदर्भात जो गेल्या अनेक दिवसांपासून विरोध होत होता आणि तोच विरोध खरं तर कालच्या या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये देखील पाहायला मिळाला आणि त्या संदर्भातला सर्व सदस्यांनी एकूण पदाधिकाऱ्यांनी मिळून हा निर्णय घेतल्याची माहिती पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी माध्यमांना दिली. त्यामुळं अदानी उद्योग समूहाला कोल्हापूर जिल्हा नियोजन समितीनं दिलेला हा मोठा फटकाच मानला जातोय.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात अदानी उद्योग समूहाचा 2100 मेगावॅटचा हायड्रो इलेक्ट्रिक वीज निर्मिती प्रकल्प उभारण्यात येतोय. या प्रकल्पासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील पाटगावमधल्या धरणाचं पाणी कोकणात आणून त्यातून वीज निर्मिती करण्याची योजना आहे. Adani green energy private limited कंपनीनं 2022मध्ये प्रकल्पासाठी थेट दिल्लीतून मंजुरी घेतलेली आहे. त्यासाठी वन खात्याकडून 704 हेक्टर जमीन मिळवल्याचा आरोप करण्यात येतोय. अदानींच्या नियोजित प्रकल्पासाठी भुदरगड तालुक्यातील शेकडो एकर वनजमीन केंद्रातून गुप्तपणे संपादित करण्यात आलेली आहे, असा आरोप स्थानिक नागरिक करतायत. पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणच्या निसर्गाचा ऱ्हास करून वन खात्याच्या जमिनी अदानींच्या घशात घालण्यात आलेल्या आहेत, असं स्थानिकांचं म्हणणं आहे.
या प्रकल्पाला आणि पाणी देण्याला विरोध सुरू असतानाच कोल्हापूर जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत अदानी उद्योग समूहाला पाटगाव धरणाचं पाणीच देऊ द्यायचं नाही असा ठराव करण्यात आलाय. जिल्हा नियोजन बैठकीत घेतलेल्या या निर्णयाचं अनेकांकडून अभिनंदन करण्यात आलंय. शेतीला पाण्याची समस्या असताना दुसऱ्या कुठल्या तरी उद्योगाला देणं आम्हाला मान्य नाही, त्यांच्या उद्योगाला आमचं पाणी देऊन आम्हाला काय फायदा असा सवालही उपस्थित केला जातोय.
आज पाणी म्हणजे जीवन आहे आणि पाणी हे विनाकारण आपलं पाणी कुठल्याच उद्योगाला द्यायचं हे बरोबर नाही. पहिला शेती, पाणी पिण्याचा प्रश्न, अनेक प्रश्न इथं आपल्या मोठ्या समस्या असताना पाणी कुणाच्याच उद्योगाला द्यायचं, कोण उद्योग, कुठला उद्योग, याचा फायदा आम्हाला काय होणार, कोल्हापूरला नाही होणार. म्हणून जो काही निर्णय झाला आहे तो खरोखर त्या निर्णयास स्वागत करतो.
ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अनिल देसाई यांनीही या निर्णयाचं स्वागत केलंय. कोल्हापूरकरांनी घेतलेल्या या निर्णयाचा शासन स्तरावर विचार झाला पाहिजे. स्थानिकांना कशा पद्धतीनं लाभ होईल हे पाहणं राज्य सरकारचं कर्तव्य आहे असंही ते म्हणाले.
आणि कोल्हापूरकरांनी जर एकत्र येऊन अशा प्रकारचा जर निर्णय केला असेल तर शासन दरबारी शासनाचं आणि प्रशासनाचं कर्तव्य आहे की याचा व्यवस्थित याच्या चर्चा होऊन, उहापोह होऊन काय निर्णय कशा रीतीने घ्यावा जेणेकरून स्थानिकांना त्यांना त्याचा लाभ मिळेल आणि विकाससुद्धा होईल.
कोल्हापूर जिल्ह्यातील पाटगावमधील पाणी कोकणात घेऊन जाण्यासाठी पाईपलाईन आणि काही मशीन्स जंगलात आणून ठेवण्यात आल्याचं सामाजिक कार्यकर्ते सांगतायत. या परिसरातील जमिनींचे नमुने सुद्धा गोळा करण्यात येत असल्याचं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. अशाच स्थानिकांच्या मनात हक्काचं पाणी या मोठ्या प्रकल्पाला गेलं तर काय अशी भीती असल्याचं सामाजिक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत पाणी न देण्यावर शेतकरी सुद्धा ठाम असल्याचं सांगण्यात येत आहे.
याच धरणावर जर अदानीसारखा जर उद्योजक प्रोजेक्ट करत असेल आणि अनेक तालुक्यातील जर लोकांचं आणि शेतकऱ्यांचं जर जीवन जर उद्ध्वस्त होत असेल तर या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून अदानी उद्योग समूहाला एवढंच सांगतो की ही क्रांतिकारकांची भूमी आहे. पुन्हा एकदा क्रांती करायला आम्ही मागं पुढं बघणार नाही. इंग्रजांना पळवून लावण्यासाठी आम्ही रक्त सांडलेलं आहे. पुन्हा एकदा अदानीला पळवून लावण्यासाठी रक्त सांडायला आम्ही सज्ज आहे.
नागरिकांचा प्रचंड विरोध पाहून प्रशासनानं सुद्धा या प्रकल्पाला तात्पुरती स्थगिती दिली होती. त्यातच आता जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीतच पाणी न देण्याबाबत ठराव करण्यात आलाय. त्यामुळे कोकणातील अदानी उद्योगाला मोठा झटका कोल्हापूरकरांनी दिल्याची चर्चा आहे. या निर्णयाबाबत अदानी समूहाची प्रतिक्रिया अद्याप मिळू शकलेली नाही. आता सरकारच्या पातळीवर पुढं नेमकं काय होणार हे पाहावं लागणार आहे. Shekhar Patil, Pudhari news, Kolhapur.